तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया विलेपार्लेच्या सौ सुमती मधुकर गोरे यांनी लिहिलेली आठवण, पाहिले परब्रम्ह साजिरे याचा भाग दुसरा. दिवाळीनंतर तीन नोव्हेंबर एकोणीसशे सत्तरला आम्ही सर्व श्रीयुत गोरे, चिरंजीव सुधीर आणि मी आश्रमात दोन दिवस राहण्यासाठी आलो. तीन नोव्हेंबर एकोणीसशे सत्तरला दुपारी साडेतीन वाजता अनुग्रह मिळाला. त्यावेळचा आलेला माझा अनुभव असा, सद्गुरू माऊली सोहमची माहिती करून देत होते. मी पाहत होते. पाहता पाहता ओंकाराचा स्पष्ट ध्वनी ऐकू येऊ लागला. त्यांच्या अंगप्रत्यंगातून तेजाची ओंकार ही अक्षरं दिसू लागली. पाहते तिथं ओंकाराशिवाय जागा शिल्लक राहिलीच नव्हती. म्हणजेच ओंकारावर आरूढ झालेली गुरुमूर्ती दिसली. श्वासोच्छ्वासातून अनोळखी मंद सुगंधी वारा वाहत होता. असेच काही क्षण गेले. त्यांनी माझ्याकडं दृष्टी वळवली. त्याबरोबर त्यांच्या नयनरम्य डोळ्यातून निळे निळे किरण बाहेर पडले. त्यांच्या डोळ्यात माझी दृष्टी खिळून गेली. ते किरण माझ्या नयनात शिरले. मला शांत शांत वाटायला लागलं. त्यांनी माझ्याकडून सोहमची प्रक्रिया करवून घेतली. त्यानंतर मी त्यांना घरून लिहून आणलेले आध्यात्मिक प्रश्न दिले. त्यांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे चार नोव्हेंबर एकोणीसशे सत्तरला श्रीयुत नाना संसारेंद्वारा उत्तरे लिहून दिली. मध्यम आकाराचा फोटो, प्रसाद भेट, स्वाक्षरी आणि तारीख घालून दिला. संजीवनी गाथेच्या प्रती शिल्लक नव्हत्या म्हणून स्वतःच्या कपाटातील कव्हर घातलेलं पुस्तक प्रसाद भेट म्हणून स्वाक्षरी आणि तारीख घालून दिलं. हे मी माझं महत्भाग्य समजते. आत्मप्रभा हे पुस्तक घेऊन जाण्यास सांगितलं म्हणून मी ते पुस्तक विकत घेतलं.
दिनांक सोळा जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तरपासून दर गुरुवारी स्वरूपपत्र मंजुषा यातील सूक्ष्म अर्थ भगिनींना सांगते. एक तासात साधारणपणे तीन पत्रांचा अर्थ सांगितला जातो. संसारात राहून मुक्त होण्यासाठी आपण स्वरूपपत्र मंजुषातील आशय व्यवहारात उतरवण्याचा जर प्रामाणिक प्रयत्न केला तर आपलं जीवन सुखी बनेल असा माझा विश्वास आहे. त्यातील सर्वच पत्र मनन चिंतन करण्यासारखी आहेत. स्वामी सत्यदेवानंद सरस्वतींनी अत्यंत विचारपूर्वक मांडणी करून प्रत्येक पत्रातील महत्त्वाचा संदेश स्पष्टीकरण करून सांगितला आहे. त्यामुळं सामान्य बुद्धीच्या साधकांना तर दिलासा मिळेलच, पण प्रयत्नपूर्वक अभ्यास करणाऱ्यांनाही मार्गदर्शन होईल. उदाहरणार्थ पत्र क्रमांक एकेचाळीसावं. भावार्थ गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचं नित्यशः मनन केल्यास परमसमाधान प्राप्त होईल असे श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू माऊलींनी स्वप्रचितीचे बोल सांगितले आहेत. तसंच पत्र क्रमांक बेचाळीस, भावार्थ गीतेचा बारावा अध्याय आणि श्री ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय चिंतनासाठी सुचवला आहे. यातील मर्म हेच की जसजसा भक्त सोहम साधनेत पारंगत होत जाईल तसतशी त्या साधकाची दृष्टी विशाल होईल. मी म्हणजे देह नव्हे हा भाव दृढ होईल. सद्गुरू माऊलींचा प्रत्यक्ष सहवास जास्त लाभला नाही हे खरं, परंतु त्यांची दृढ भेट व्हावयास पाहिजे असेल तर श्रीमद अभंग ज्ञानेश्वरीचा आणि इतर वाङ्मयांचा अभ्यास केल्यास आणि सतत सोहमच्या अनुसंधानात राहिल्यास सद्गुरू माऊलींच्या भेटीचा आनंद लाभतो असा माझा अनुभव आहे.
विले पार्लेच्या सौ. सुमती मधुकर गोरे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात मुरुड हरणे इथले श्रीयुत महादेव विष्णू जोशी वैद्य यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.